महाराष्ट्रातील सर्व आणि सीमा भागातील 865 गावातील कुटुंबियांना 1356 आजारांवर आता 5 लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या एकत्रीकरणाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता पांढऱ्या रेशन कार्डसह सर्वच नागरिकांसाठी 1 जुलैपासून ही योजना लागू झाली आहे.
महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेतून प्रतिकुटुंब 1.5 लाख रुपयांपर्यंतचे उपचार मोफत मिळतात. आता प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजनेला महात्मा फुले योजना जोडण्यात आली आहे. दोन्ही योजनांच्या एकत्रीकरणातून प्रत्येक नागरिकाला दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचे उपचार मोफत मिळणार आहेत. 1 जुलैपासून ही योजना राज्यात सुरू झाली आहे. त्यामध्ये सुमारे 1356 आजारांचा समावेश आहे. Kolhapur जिल्ह्यातील सरकारी 9 रुग्णालयं आणि 56 खाजगी हॉस्पिटलमध्ये सध्या या योजनेचा लाभ मिळतोय. 5 लाखांपर्यंतच्या मोफत उपचारांच्या योजनेची ही वैशिष्ट्य: राज्यातील सर्व केशरी रेशन कार्ड, दारिद्र्य रेषा आणि पांढऱ्या रेशन कार्ड धारक कुटुंबांना मिळणार योजनेचा लाभ. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील 865 गावातील कुटुंब 5 लाखांच्या मोफत उपचारांसाठी पात्र. रेशन कार्ड नसणाऱ्या कुटुंबाला सुद्धा तहसीलदारांच्या प्रमाणपत्राआधारे मिळणार लाभ. अनाथ मुलं, वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक, अधिस्वीकृतीधारक पत्रकार, राज्यातील आणि राज्याबाहेरील बांधकाम कामगारांनाही मिळणार लाभ. महाराष्ट्राबाहेरील अपघातग्रस्त सुद्धा घेऊ शकतात या योजनेतून मोफत उपचार. किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी 4.5 लाख रुपये खर्च मर्यादा. ऑनलाईन रेशन कार्ड क्रमांक आणि आयुष्मान भारत कार्ड असणं गरजेचं. प्रतिकुटुंब सरकार भरणार 1300 रुपये प्रीमियम. सरकारी तिजोरीवर वर्षाला साधारण 3000 कोटींचा भार. उत्पन्न मर्यादेची कोणतीही अट नसल्यानं गरीब श्रीमंत अशा सर्वांनाच मिळणार वैद्यकीय उपचारांसाठी मदत.